स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता येत्या वीस तारखेला वीस डिसेंबरला गुरुचरित्र पारायणाची सुरुवात होणार आहे आणि आपण सर्वजण गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न हा पडला होता की गुरुचरित्र पारायणाच्या पूजेची मांडणी कशी करावी, काही विशेष मांडणी त्याची आहे का, किंवा काय असं आपल्याला वेगळं काही त्यामध्ये विशिष्ट मांडावं लागतं का? तर बघा, काहीही असं वेगळं विशिष्ट नाही आहे. मी तुम्हाला इथे साईडला एक व्हिडिओ पण दाखवते, मला खूप सुंदर व्हिडिओ एक सापडला आणि त्याचबरोबर मी सुद्धा एक ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे ज्यामध्ये मी मांडणी केली आहे. तर काही नसतं बघा, गुरुचरित्र पारायणाची मांडणी तुम्ही अगदी फक्त त्या पोथीची मांडणी व्यवस्थित असावी, त्या जागेवरनं ती हलता कामा नये, ती जागेवरनं तिथून सारखी उचलता कामा नये, हे महत्त्वाचं. पण त्याचबरोबर आपण विशेष देवांची सेवा करतो, आपण विशेष दत्तगुरूंची सेवा करतो, आपण स्वामींची सेवा करतो, म्हणून त्यांची पूजा होणं महत्त्वाचं आहे, त्यांचं त्यांचा अभिषेक होणं महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर आपण त्यांचं पारायण करतो म्हणून सात दिवसाचा सप्ताह बसतो, म्हणून आपण विशेष पूजा मांडणी करत असतो. काय पूजा मांडणी करायची, तर आपल्याला एखादा टेबल घ्यायचा आहे, एखादा एखादा पाट घ्यायचा आहे, एखादा चौरंग घ्यायचा आहे. त्याच्या आजूबाजूला म्हणजे जिथे तुम्ही ठेवणार आहे ती जागा पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं साफसफाईबद्दल, तर त्याबरोबर तुम्हाला ती जागा जी आहे ती पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे. घरात गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, घर मस्त छान सजवायचं आहे जर तुमची इच्छा असेल तर. आणि त्याचबरोबर चौरंग ठेवायचा आहे, त्यावर एक स्वच्छ धुतलेला वस्त्र ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिथे दत्तगुरूंचा फोटो असेल तर फोटो, स्वामींचा फोटो असेल तर स्वामींचा फोटो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. जर का फोटो आणि हे नसेल तर तुम्ही मूर्ती सुद्धा ठेवू शकता. मग तिथे दत्तगुरूंची मूर्ती असू शकते, तिथे स्वामींची मूर्ती असू शकते. आणि जरही ह्या दोन्हीपैकी गोष्ट नसेल तर ह्या गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस नक्की एखादी तरी गोष्ट तुम्ही घेऊन या, माझी अशी विनंती आहे. एक साधा फोटो, छोटासा, अगदी छोटासा फोटो आणला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर बघा, ते झालं. त्यानंतर तुम्हाला मला सांगायचं आहे की तुम्हाला जसं आता समजा पूर्ण तुमचं मांडून झालं तर दोन्ही बाजूला आधी समया समया लावायच्या आहे. एक समय लावली तरीही चालेल. तेलाचा दिवा आधी महत्त्वाचा आहे लावायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. एका ठिकाणी तुम्हाला गणपतीची स्थापना करायची आहे. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपली रोजची पूजा असते, त्यामुळे देवघरातली गणपतीची मूर्ती ठेवावी की नाही, तर तुम्ही ठेवू शकता किंवा अथवा सुपारी म्हणून सुद्धा गणपतीची स्थापना करू शकता. सुपारी म्हणून केली तर काही हरकत नाही, कारण आपण रोजची जी देवातली पूजा करतो मग तेही जर का मूर्ती वापरली तर आपल्याला जिथे पूजा मांडणी केलेली आहे ते सारखं उचल ठेव करता येणार नाही, तर ते तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर तुम्हाला त्यानंतर एक विडा ठेवायचा आहे. विडा म्हणजे आपण एखादा संकल्प घेतो, एखादी पूजा करतो, एखादं पारायण करतो म्हणून एक विडा ठेवणं गरजेचं आहे. कळस मांडायचा आहे. कळस कसा मांडतात हे तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. खाली तांदळाची रास ठेवायची आहे, त्यावर भरलेला तांब्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणं हे सगळं ठेवायचं, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यावर पाच पानं लावायची आहे, एक नारळ ठेवायचा आहे, तो नारळ मस्तपैकी छान त्यावर फूल व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या नारळाला आठ दिवस म्हणजे पूजाचं पूजेचं उद्यापन होऊस तर तुम्हाला ते अजिबात कुठेही हलवायचं नाहीये, ते तसंच ठेवायचं. बऱ्याचशा जणांनी प्रश्न विचारला होता की ताई पानं सुकून गेल्यावर त्याची पानं बदलायची का, तर अजिबात नाही. ते एकदा संकल्प करून तो तो नारळ किंवा ती ते कलश तुम्ही ठेवलेला आहे ते त्याला परत हलवायची गरज नसते. ते झालं. त्यानंतर तुम्हाला दुसरं सांगते की ते ठेवून झालं, तुमचा विडा ठेवून झाला तर मी शक्यतो ना दत्तपीठ तयार करते. दत्तपीठ म्हणजे कसं करते, एका साईडला एक अजून तांब्या, त्यावर तांदळाने भरलेली डिश आणि त्यावर दत्तगुरूंची मूर्ती. माझ्याकडे एक छोटीशी मूर्ती आहे, दत्तगुरूंची मूर्ती आपल्याला ठेवायची असते. कुठल्याही पूजेत दत्तपीठ किंवा कुठल्याही पूजेत तो पीठ तयार करायचा असतो, म्हणजे तो तो एक आपण म्हणतो ना की एक लेवल तयार करायची असते ज्यावर आपण त्यांची आराधना करतो. जसं मी तुम्हाला अनघाष्टमीच्या मध्ये सांगितलं होतं, कारण त्या दत्तपीठाला दत्त अनघापीठ त्या त्या ह्याला तसं महत्व आहे. तर ते दोन कळस मांडतात, एक दत्तपीठ म्हणून आणि एक मंगल कलश म्हणून, असे दोन कलश मांडले जातात. तुमची इच्छा असेल तुम्ही एक कलश मांडला तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर मग तुम्हाला तुपाचा दिवा, अखंड तुपाचा दिवा, अखंड तेलाचा दिवा असायलाच हवा. आणि त्याचबरोबर मग रोज तुम्हाला काही ना काही फळ, काही ना काही मिठाईचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचाच आहे. घरातली मिठाई असेल तर अतिउत्तम, दूध साखरेचा नैवेद्य जरी दिला तरीही चालेल, काहीही असं वेगळं विशेष नाही. त्यामुळे तुम्ही फळं आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. त्यानंतर तुम्ही दिवसभरात जे काही खाणार आहात, आता खाण्याचा व्हिडिओ, जे काही खाण्याचे पदार्थ आपल्याला चालतात किंवा नाही त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी कम्युनिटीमध्ये पोस्ट केलेला आहे मागच्या वर्षीचा, ते तोच सेम व्हिडिओ परत जर का तुमची इच्छा असेल तर मी तो व्हिडिओ करेन, म्हणजे तुम्हाला लव परत मिळेल, तुम्हाला शोधत बसावा लागणार नाही. तर तोही व्हिडिओ मी करेल. त्यामध्ये अगदी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे की तुम्हाला काय करायचं आहे, काय खायचं आहे, अगदी पाण्यापासून तर सगळ्या गोष्टीपासून तुम्हाला मी त्यात सांगितलेलं आहे. तर तुम्ही जे काही बनवणार आहे, पोळी खाल्ली तर पोळीचा नैवेद्य, भाकरी खाल्ली तर भाकरीचा नैवेद्य, अशा पद्धतीने तुम्हाला दुपार, सकाळ, दुपार, संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. आपण शक्यतो दुपारी आणि रात्री जेवतो, तर त्या दोन्ही टाईमचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. सकाळी फळाचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं. का विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं की आपण जेव्हा वाचन करतो त्या वाचनामध्ये जर का काही प्रमाणे समजा जर का काही चूक झाली तर त्या चूक भूलवर क्षमा असावी म्हणून, कारण खूप मंत्र, स्तोत्र, श्लोक असतात जे काही ना काही आपल्या जिभेमुळे चुकीचे उच्चार होतात त्याचं क्षमा प्रार्थना म्हणून विष्णू सहस्त्रनामाचं पठण आवर्जून करावं. आणि जरी पठण करता नाही आलं तर कमीत कमी विष्णू सहस्त्रनामाचं श्रवण तरी करावं असं म्हटलं जातं, ते खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आता बघा पूजा वगैरे तुमची मांडून झाली, त्याबरोबर अजून एक छोटासा पाट घ्या किंवा त्याच चौरंग पाटावर जागा असेल तर तुम्ही त्यावर तुमची पोथी ठेवू शकता. पण काय होतं ना, मग दरवेळेस मग तिथून उचला, खाली व्यासपीठवर ठेवा, मग परत तिथून उचला, वरती ठेवा. त्यापेक्षा एक वेगळाच पाट ठेवायचा ज्यामध्ये तुम्हाला खाली ते पाटावरच तुम्हाला उघडता येईल, बंद करता येईल, तसं करू शकतात. शक्यतो जिथे आपण पोथी वाचतो, जिथे आपला अध्याय संपतो त्यानंतर पोथी बंद करू नये असं आपल्या टेंभे स्वामींनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात पोथी जिथे संपली, म्हणजे समजा आजचे दा एक ते नऊ अध्याय झाले तर नऊ अध्याय पूर्ण झाल्यावर दहावा अध्याय ओपन करून तुम्हाला तो ठेवायचा असतो. पूर्ण पारायण होऊस तर कधीही ग्रंथ बंद करू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे ते ओपन ठेवावं, त्यामध्ये एखादं फूल ठेवावं, म्हणजे ते पान जरी उलटले तर तुम्ही ते उघडून ठेवलेलं आहे त्याचा अर्थ तसा होतो. तसं झालं त्यानंतर काही नाही, एवढंच आहे. रोजची फुलं व्हावी, दोन दिवसांनी दररोज फुलं चेंज केली तरीही चालेल, दोन दिवस तशीच ठेवली तर तुम्ही चेंज केली तरीही चालेल. तर बघा ह्या पूजेला रोजची फुलं चेंज करणं किंवा हे पानं वगैरे तुम्ही चेंज करू शकत नाही, पण फुलं वगैरे तुम्ही चेंज करू शकता. तर तसे फुलं वगैरे तुम्ही बदलू शकता, रोजची वेगळी फ्रेश वाहू शकता, असंही तुम्ही करू शकता. उदबत्ती, धूप हे सुद्धा लावायचं. त्यानंतर नैवेद्य तुम्ही तुम्हाला सांगितलंच, आरती कोणती करायची, तर आरती तुम्हाला दत्तगुरूंची आरती करायची आहे, जी त्रिगुणात्मक त्रयमूर्तीची आरती आहे ती आरती करायची आहे. आणि दोन्ही टाईम तुम्हाला ती आरती करायची आहे आणि मगच तुम्हाला तुमच्या ठिकाणावरनं उठायचं आहे, तुमच्या जागेवरनं उठायचं आहे. कारण अशा पद्धतीनेच ती सेवा जी आहे ती पूर्ण फलित होते आणि त्याचा अर्थ व्यवस्थित निघतो, त्यामुळे त्याचा अर्थ व्यवस्थित होतो. त्यामुळे ह्या गोष्टींची, छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्या. तर स्वामींची आरती करायची का, तर हो, तुम्ही अगदी स्वामींची आरती सुद्धा करू शकता. तुम्ही एक गणपतीची आरती, एक स्वामींची आरती आणि एक आपल्या दत्तगुरूंची आरती. मग तुम्ही असं करू शकता, सकाळी स्वामींची आरती करायची, संध्याकाळी दत्तगुरूंची आरती करायची, असं केलं तरीही चालेल. बघा, कोणत्याही सेवेला श्रद्धा, भक्ती, भावना, इच्छा ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. बाकी कोणीही काहीही सांगितलं पण आपल्या मनाला काय पटतं, चांगलंच बरं का, वाईट नाही, काय पटतं ते आपण करावं, बाकी दुसऱ्यामध्ये काय नाही. म्हणजे बघा, सेवा कशीही करा, मनातली श्रद्धा जर का चांगली असेल ना तर त्या सेवेचं फळ नक्कीच आपल्याला मिळतं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.